ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अब्दुललाटमध्ये बेकायदेशीर दारू विक्रीवर कुरुंदवाड पोलिसांची कारवाई. अब्दुललाट तालुका शिरोळ येथे कुरुंदवाड पोलिसांनी छापा टाकून सुमारे 9,000 रुपयांहून अधिक किमतीचा देशी व विदेशी मद्यसाठा जप्त केला आहे. या प्रकरणी लता प्रमोद मिनेकर, वय वर्ष 45, राहणार अब्दुललाट या महिलेला अटक करत महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई 15 तारखेला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. पोलीस कॉन्स्टेबल अविनाश सर्जेराव भोसले यांनी फिर्याद दिली आहे.
अब्दुललाट येथील वडगिरी रस्त्यावर लता मिनेकर यांच्या राहत्या घराजवळील जागेत पत्र्याच्या शेडमध्ये विविध प्रकारचे मद्य अवैधरित्या साठवणूक करून विक्रीसाठी ठेवल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल सुरेश कोळी, सागर खाडे, संतोष साबळे, राजेंद्र पवार, नितीन साबळे यांच्या पथकाने छापा टाकला. या छाप्यामध्ये पोलिसांनी McDonald's, Imperial Blue, Doctor's Brandy, Old Monk यासह विदेशी मद्याच्या 90 ते 180 मिलीच्या बाटल्या तसेच GM doctor संत्रा, टँगो पंच या देशी मद्याच्या अशा 9,000 मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.